कुस्ती म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभी राहते करवीर नगरी अर्थात kolhapur शहर. पण याच कोल्हापूरच्या एका खेळाडूनं साता समुद्रापार झालेल्या स्पर्धांमध्ये घवघवीत यश संपादन केलेलं आहे आणि तो खेळ प्रकार आहे कार रेसिंगचा. होय, Krushnaraj mahadik असं या खेळाडूचं नाव आहे. London मध्ये नुकताच ब्रिटिश फॉर्म्युला 3 पार पडली. या स्पर्धेमध्ये तब्बल 19 वर्षांनंतर भारताला यश मिळालं असून कृष्णराजनं हे यश मिळवून देशाच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा खोवलाय. 19 वर्षांपूर्वी भारताचा प्रसिद्ध रेसर नरेन कार्तिकेयन यानं हे विजेतेपद पटकावलं होतं. पहिल्या रेसमध्ये कृष्णराज हा 8व्या स्थानावर होता, पण जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर सगळ्या प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकत कृष्णराजनं ही किमया साधली आहे. त्यामुळे सध्या कृष्णराजवर कौतुकांचा वर्षाव सुरू आहे. विशेष म्हणजे कोल्हापूरचे खासदार Dhananjay Mahadik यांचा कृष्णराज हा मुलगा आहे. आणि याविषयीच बोलण्यासाठी आपल्यासोबत कृष्णराज आहे. कृष्णराज, स्वागत आहे तुझं IBN लोकमतमध्ये. या स्पर्धेत भाग घेण्याचा कृष्णराज तुझा अनुभव कसा होता, काय सांगशील?
ही रेस जिंकण्याचा मला खूप आनंद आहे, कारण BRDC British Formula 3 Championship हे वर्ल्ड वाईड खूप एस्टॅब्लिश चॅम्पियनशिप आहे आणि ह्या चॅम्पियनशिपमध्ये जगभराचे भरपूर सगळे ड्रायव्हर्स असतात, म्हणून ही खूप कॉम्पिटेटिव्ह चॅम्पियनशिप पण आहे. आणि ह्या रेससाठी मी गेले 4 महिने इथे इंग्लंडमध्येच आहे. त्यासाठी तयारी म्हणजे मी जिममध्ये भरपूर टाईम स्पेंड करतोय, थोडे टेस्ट सेशन्स होते रेसच्या आधी आणि सिम्युलेटरवर पण भरपूर टाईम स्पेंड करतोय. ह्या सगळ्या गोष्टी मिळून मला ह्या रेसमध्ये रिझल्ट्स एवढे चांगले घेण्याचा भरपूर फायदा झाला आणि ह्याच्यासाठी मला माझ्या टीमला आणि माझ्या मम्मी डॅडींना thank you म्हणायचं आहे, कारण हे त्यांच्यामुळेच पॉसिबल होतं.